नुकतीच भेट झालेली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची. तर आणखीन एक महत्त्वाची बातमी नागपूरमधून. स्ट्रॉंग रूममध्ये अधिकारी शिरल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. सालेकसा तालुका कार्यालयासमोर लोकांची गर्दी झाली आहे आणि गोंधळ झालेला आहे. नायब तहसीलदार किंवा अन्य कोणी अधिकारी स्ट्रॉंग रूममध्ये विना परवानगी शिरल्याचा आरोप होतोय. गावामध्ये ही बातमी पसरल्यानं गोंधळ झालाय. तहसील कार्यालयामध्ये लोकांची गर्दी पाहायला मिळते. तर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. काल मतदान झाल्यानंतर सतरा E V M E V M machine जी आहे ती स्ट्रॉंग रूममध्ये आणण्यात आली आणि त्यासाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसून नियम पाळला जात नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. अधिकारी स्ट्रॉंग रूममध्ये शिरल्यानंतर आरोप होत असल्यानं ईव्हीएमच्या सुरक्षेविषयी लोकांच्या मनात शंका आहे. निवडणूक अधिकारी मोनिका कांबळे यांच्यासह अन्य अधिकारी तहसील कार्यालयामध्ये असून आधी जिल्हाधिकारी गोंदिया इथनं सालेकसासाठी रवाना झालेत. अधिक माहिती घेऊयात संजय तिवारी यांच्याकडनं. संजय, काय नेमका हा सगळा प्रकार?
प्रज्ञा, स्थानिक स्तरावरती लोकांचा क्षोभ उसळलेला आहे, खूप गर्दी गर्दी वाढत आहे आणि जादाची पोलीस कुमक तिथे मागवण्यात आलेली आहे. आधीच तिथे स्ट्रॉंग रूम असल्यामुळे पोलीस बंदोबस्त, तीन टायरचा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. जिल्हाधिकारी प्रजित नायर गोंदिया येथे बसतात, त्यांच्याशी आता माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की त्यांना पण पूर्ण माहिती नाही आणि ते गोंदियाकडे रवाना होत असल्याची आता माहिती आहे. एकूण प्रकरण असं घडलंय की काल नगर परिषदेच्या निवडणुका साठी मतदान झाल्यानंतर ज्या स्ट्रॉंग रूम आहे तहसील कार्यालय सालेकसा येथे, तिथे सतरा पेटी आणण्यात आल्या होत्या आणि त्या स्ट्रॉंग रूम मध्ये बंद करून ठेवण्यात आल्या होत्या. पण आज सकाळी अधिकारी तिथे आले, तहसील कार्यालयातले अधिकारी, आणि ते स्ट्रॉंग रूमच्या आतमध्ये शिरले असं कळलं आणि ही वार्ता कानोकानी पोहोचताच तिथे लोकांची गर्दी होऊ लागली. आणि मुख्य म्हणजे असा दावा केला जात आहे की ज्या सतरा ईव्हीएम मशीन्स आहेत त्या ईव्हीएम मशीन्स तिथे उघडण्यात आलेल्या आहेत असा तिथले लोक दावा करतायत. अर्थातच याची आपल्याजवळ पुष्टी नाही आहे, अधिकृत सरकारी कोणतंही वक्तव्य आलेलं नाही आहे. तहसीलदार किंवा अन्य जे अधिकारी आहेत ते कोणीही बोलत नाही आहेत. पोलिसांकडनं सुद्धा यावरती काहीच बोललं जात नाही. पण तिथे क्षणोक्षणी गर्दी वाढते, लोकांमध्ये संताप आहे आणि त्यामध्ये असंही म्हटलं जात आहे की जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बडोले म्हणून होते, त्यांच्या त्यांची एक संस्था आहे, त्या संस्थेच्या वाहनातून हे ईव्हीएम काल सायंकाळी आणण्यात आले होते. सरकारी वाहनांचा उपयोग का केला गेला नाही, खासगी वाहनातून का आणलं, अशी एक चर्चा काल सुरू होती. पण आज अधिकारी तिथे शिरले आणि त्यानंतर अफवांनी वेग घेतला आणि आजही तिथे अजूनही आपण पाहू शकतो की प्रचंड गर्दी आहे आणि पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आलेली आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.